नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यघटनेतील प्रस्तावना या घटकासंबंधी नेहमी व कोणत्याही परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न अभ्यासणार आहोत, ज्यामुळे स्टडी प्लस रिव्हिजन नक्कीच होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना सुरू कशाने होते? पर्याय क्रमांक अ, आम्ही भारताचे नागरिक, ब, आम्ही भारताचे लोक, क, आम्ही भारतीय जनता, ड, भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे आम्ही भारताचे लोक. हे तुम्हाला लक्षात आलं असेल. प्रश्न दुसरा, प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या घटनादुरुस्तीतून घातला गेला? पर्याय अ, पहिली घटनादुरुस्ती, ब, 42वी घटनादुरुस्ती, क, 44वी घटनादुरुस्ती, ड, 52वी घटनादुरुस्ती. <coughs> सॉरी, तर याचं उत्तर आहे ब, 42वी घटनादुरुस्ती 1976 अन्वये प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द घातला गेला. प्रश्न तिसरा पाहूया. प्रस्तावनेत दिलेले न्याय कोणत्या क्षेत्रांमध्ये अपेक्षित आहे? अ, सामाजिक, ब, आर्थिक, क, राजकीय, ड, वरील सर्व. तर याचं उत्तर आहे ड. आपल्याला प्रस्तावनेमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय दिलेला आहे. प्रश्न चौथा पाहूया. प्रस्तावनेत स्वातंत्र्य कुठल्या बाबतीत दिले आहे? अ, विचार, ब, अभिव्यक्ती, क, श्रद्धा, ड, वरील सर्व. तर आपल्याला प्रस्तावनेमध्ये विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा यांचे स्वातंत्र्य दिले आहे. तर याचं उत्तर होईल ड, वरील सर्व. प्रश्न पाचवा, समता या मूल्याचा अर्थ काय होतो? पर्याय अ, सर्वांना समान संधी, ब, केवळ गरिबांना हक्क, क, धार्मिक वर्चस्व, ड, शिक्षणाचे बंधन. तर प्रश्न पाचवा याचं उत्तर आहे अ, सर्वांना समान संधी. प्रश्न सहावा पाहूया. प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष या संकल्पनेचा अर्थ काय? मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आला किंवा धर्मनिरपेक्षेचा अर्थ काय? तर मित्रांनो, याचे पर्याय पाहूया. अ, एका धर्माचे पालन करणे, ब, कोणताही धर्म न मानणे, क, सर्व धर्मांचा सन्मान करणे आणि ड, फक्त हिंदू धर्म. तर प्रश्न क्रमांक सहाव्याचं उत्तर आहे क, सर्व धर्मांचा सन्मान करणे. प्रश्न सातवा पाहूया. बंधुता या शब्दाचा उद्देश काय आहे? आपण मागच्या प्रश्नामध्ये समता या शब्दाचा अर्थ पाहिला, तर त्या प्रश्नामध्ये बंधुता या शब्दाचा अर्थ पाहूया. अ, धार्मिक वाद वाढवणे, ब, भाईचाऱ्याची भावना निर्माण करणे, क, परकीय हस्तक्षेप, ड, जातीय संघर्ष. मित्रांनो, बंधुता या शब्दाचा अर्थ होईल भाईचाऱ्याची भावना निर्माण करणे. तर प्रश्न क्रमांक सातव्याचं उत्तर आहे ब. प्रस्तावनेत भारताचे स्वरूप कसे वर्णन केले आहे? अ, धर्मप्रधान राष्ट्र, ब, धर्मनिरपेक्ष, क, राजसत्ताधार राष्ट्र, ड, गुलाम राष्ट्र. तर प्रश्न आठव्याचं उत्तर आहे ब, धर्मनिरपेक्ष. प्रश्न क्रमांक 9, लोकशाही म्हणजे काय? पर्याय क्रमांक अ, राजेशाही व्यवस्था, ब, सैनिकी शासन, क, जनतेच्या सत्तेची शासन पद्धती, ड, विदेश शासन. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9चं उत्तर आहे क, जनतेच्या सत्तेची शासन पद्धती. तर लोकशाही या शब्दाचा अर्थ पहा. लोकशाही म्हणजे लोकांनी स्थापन केलेलं शासन, त्याला आपण लोकशाही म्हणतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10वा पाहूया. प्रस्तावनेत सार्वभौम या शब्दाचा अर्थ काय होतो बरं?
पर्याय क्रमांक अ, भारतावर परकी सत्ता आहे. ब, भारतावर कोणतेही परकीय नियंत्रण नाही. क, भारत अमेरिका नियंत्रित आहे. ड, भारत ब्रिटिश वसाहत आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, सार्वभौम या शब्दाचा अर्थ होतो की कोणतेही परकीय नियंत्रण नसणे, म्हणजे देशाच्या अंतर्गत भागात जे काही निर्णय होतात ते देशाच्या हिताचे, ते स्वशासन घेईल. तर याचं उत्तर होईल ब, भारतावर कोणतेही परकीय नियंत्रण नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, आज प्रस्तावनेवरील आपण 10 प्रश्न पाहिले. यामुळे आशा करते की तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून प्रस्तावनेवरतील जे काही बेसिक कन्सेप्टवरती, जे आपण ज्याला कीवर्ड्स म्हणतो, त्याच्यावरचे जे प्रश्न आहेत किंवा ज्या कन्सेप्ट्स आहेत ह्या जाणून घेणे गरजेचं होतं आणि त्या तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. तर परत एकदा व्हिडिओ पहा आणि त्या कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.